या ठिकाणी मागच्या काही वर्षापूर्वी सभापती उपसभापतीचा राजीनामा घेऊन त्या राजीनाम्याच्या नंतर त्या ठिकाणी सभापती उपसभापतीची निवडणूक घ्यावी अशा प्रकारची मागणी आम्ही शासन दरबारी केली होती. परंतु काही कारणास्तव हा निवडणूक प्रक्रिया लांबली गेली होती. कोर्टाचा आदेश आल्यानंतर आज ती निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण होते आहे. मला वाटतं की सर्वानुमते गेल्या अनेक वर्षाची परंपरा काही अपवाद सोडता ही बिनविरोध निवडणूक होत असते आणि मला वाटतं की ती निवडणूक ही सुद्धा आता बिनविरोध होईल तशा पद्धतीची चर्चा वरिष्ठ पातळीवर केलेली आहे. त्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील किंवा या ठिकाणचे गणेश नाईक मंत्री असतील, या सर्वांची चर्चा झालेली आहे. संचालकांची त्या दिवशी बैठक घेऊन चर्चा मनोगत ऐकून घेतले, कोण कोण इच्छुक आहेत त्यांचं मी मनोगत ऐकून घेतलं होतं आणि जी नावं आहेत त्या नावावर एकमत करण्यासाठी वरती पाठवलं होतं. ह्यात पक्षीय राजकारण वगैरे काही नाही आहे. आज काही वर्तमानपत्रामध्ये आलेलं तसं काही नाही आहे. एका विचाराने काम करायचं या हेतूने आम्ही सगळेजण एकत्र काम करत असतो. त्यामुळे निवडणूक पक्षाच्या विरहित करण्याच्या बाबतीमधली भूमिका आमची असते. त्यामुळे ती निवडणूक बिनविरोध करण्याचा आमचा निश्चित निर्णय होईल, बिनविरोध होईल, काही काळजी करू नका.
तर पहिल्यांदा व्हाईट हाऊसमध्ये बैठक झाली आहे. म्हणजे बाजार समितीचा इतिहास कधी व्हाईट हाऊसमध्ये असं संचालक मंडळ बैठक नव्हता.
असं आहे, व्हाईट हाऊसचा प्रश्न प्रत्येकाला आपल्या आपल्या नेत्याकडे जाऊन इच्छा व्यक्त करायची असते. पूर्वी आमच्याकडे काही लोक येत होती, वरती जात होती आणि इच्छुक उमेदवार हा प्रत्येक आपल्या नेत्याकडे जातो ना, प्रत्येक पक्षाच्या प्रमुखाकडे जातो. त्यामध्ये वेगळं काय आहे? मागच्या वेळा सुद्धा जे जे लोकांना करायचं त्यांच्याशी चर्चा वरिष्ठ पातळीच्या नेत्याबरोबर व्हायची, मग पवार साहेबांच्याबरोबर व्हायची, त्याचबरोबर अजितदादाबरोबर व्हायची. आता यावेळेला निवडणुकीच्या संदर्भात त्यांची कोणी इच्छा व्यक्त करणार असते ती भेटले असतील आणि त्या भेटण्याला वेगळा अर्थ काय काढायची गरज नाही.
आता निवडणूक संपल्यानंतर आता पुनर्विकास महत्वाचा आहे की कांदा बटाटा मार्केट, मसाला मार्केटचा पुनर्विकास हा मार्गी लागणार का?
शंभर टक्के कांदा बटाटा मार्केटच्या व्यापाऱ्यांची बैठक झालेली आहे. कोर्टामध्ये एक आता जी केस पेंडिंग आहे ती विड्रॉल करायची असेल तर व्यापाऱ्यांची आणि आमची एकाची सहमती घेऊन ती केस विड्रॉल करण्यासाठी आम्ही निर्णय घेतलेला आहे. आता ही प्रक्रिया चेअरमन व्हाईस चेअरमनची झाली तर पावसाळ्याच्या आतच आम्हाला ते पुनर्वसनाच्या बाबतीमधला निर्णय घेणं फार गरजेचं आहे. त्यामुळे तो निर्णय या प्रक्रियेनंतर तत्काळ राज्य शासनाचं अधिवेशन आता मार्चला सुरू होतंय, त्या अधिवेशनाच्या काळातच या संदर्भामधला मुख्यमंत्र्यांकडे बैठक होईल आणि संबंधित मंत्र्यांची बैठक होईल आणि त्यावेळेला त्याचा पुनर्वसनाचा विषय नक्की मार्गी लागेल.